नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत युवकाला मारहाण करून दुचाकी आणि रोकड लंपास, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरी आणि किराणा दुकानासमोर एका 18 वर्षीय युवकाला मारहाण करून त्याची दुचाकी व रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय 18, कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 8 जुलै 2025 रोजी रात्रीच्या सुमारास ते सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरीसमोर यावेळी आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय 25, राहणार इचलकरंजी यांनी फिर्यादीला मारहाण करून त्यांच्या ताब्यातील 80,000 रुपये किमतीची TVS कंपनीची ज्युपिटर क्रमांक MH 09 GG 4053 दुचाकी व रोख 1200 रुपये असा एकूण 81,200 रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीनं काढून घेतला. फिर्यादीने याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दिनांक 9 जुलै 2025 रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या मुद्देमाल मिळालेला नाही. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची नोंद पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.